नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज दहिवडे येथे भव्य दिव्य महाराष्ट्र केसरी मैदान संपन्न झालं आहे. या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स कालच रात्री काढण्यात आले होते. चला तर मित्रांनो, बघूया या मैदानातील काही टॉप नंदींचे गट. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका अकरा हिंद केसरी बकासुर नक्की कोणत्या गटात? तर मित्रांनो, पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सातवरती, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक आठवरती, तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक तीनवरती, तर चौथी चिठ्ठी आहे गट क्रमांक एक्केचाळीसमध्ये तास क्रमांक सहावरती. त्याच्यानंतर मित्रांनो, बावधनकरांच्या लक्षाच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक सातवरती. तर विठ्ठल नानांचा तेजा किंवा दिवाण्या आपल्याला एकूण चार चिठ्ठ्या निघाल्या. त्या चार चिठ्ठ्यांपैकी एका गटात आपल्याला पळताना दिसेल. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक आठवरती, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक सातवरती, तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक सातवरती, तर चौ चौथी चिठ्ठी आहे गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक आठवरती. या गटामध्ये आपल्याला तेजा किंवा दिवाण्या पळताना दिसेल. त्याच्यानंतर बिंजोडचा बादशाह मथुर आणि कॉकटेल हीच ही एवन जोडी आपल्याला गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक आठवरती किंवा गट क्रमांक सेहेचाळीसमध्ये तास क्रमांक सातवरती किंवा गट क्रमांक सत्तेचाळीसमध्ये तास क्रमांक तीनवरती या तीन गटामध्ये राहुलभाई पाटील आणि पिंटू शेट मोडक यांच्या नावाने चिठ्ठी आहे. या गटामध्ये आपल्याला मथुर आणि कॉकटेल पळताना दिसतील. त्याच्यानंतर वेगाचा शेवट सर्जा नक्की कोणत्या गटात? तर पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सातवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक बत्तीसमध्ये तास क्रमांक सातवरती. या दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत वेगाचा शेवट सर्जाच्या नावाने. त्याच्यानंतर कंदूरचा राजा नक्की कोणत्या गटात? तर कंदूरचा राजा किंवा अर्जुन उर्मिलाताई गायकवाड यांच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक बेचाळीसमध्ये तास क्रमांक चारवरती. त्याच्यानंतर शिरसवडीचे रायफल आणि हारण्या हा पायरा शंभर टक्के फिक्स झाला आहे. गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक सातवरती आपल्याला हारण्या आणि रायफल पळताना दिसतील. त्याच्यानंतर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन नक्की कोणत्या गटात? तर गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक पाचवरती किंवा जो कोणी त्याचा पैरेकरी असेल त्याच्या नावाने जी चिठ्ठी असेल त्या गटामध्ये आपलं लखन पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, शेवाळेबांचा पाखऱ्या गट क्रमांक पंचेचाळीसमध्ये तास क्रमांक दोनवरती आबांच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. त्या गटामध्ये आपल्याला पाखऱ्या पळताना दिसतो, प पाखऱ्या पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, हे आहेत काही टॉप नंदींचे गट. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. तसेच मित्रांनो, वाटेगावचा बादल गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक पाचवरती चिठ्ठी निघाली आहे वाटेगावच्या बादलच्या नावाने. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी तुमच्यापर्यंत येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.